माझ्या लग्नाला काहीच वर्ष झाले होते, पण मला माझ्या मनासारखे काहीच मिळाले नव्हते. लग्न झाले तेव्हा मला सांगितले होते की माझा नवरा हा फार चांगला आहे, तसेच त्याला कुठलेच व्यसन नाही आहे. पण हळूहळू कळले की त्याला सर्वात जास्त दारूचे व्यसन आहे आणि तो दररोज दारू पितो. आता दारू पिल्यावर त्याला कुठलेच भान नसायचे आणि तो मस्त झोपायचा, पण मला काही झोप लागत नव्हती. अनेक रात्री मला त्या गोष्टीची आठवण यायची, पण मी करू पण काही शकत नव्हते. बस मनात ठेवून चूप होते. माझा नवरा माझी कोणतीही इच्छा पूर्ण करत नव्हता. एखाद्या वेळेस त्याला वाटले तेव्हा तो मजा करायचा, पण त्याला माझा काहीच विचार नव्हता. आता मला प्रश्न पडला होता, करावे तरी काय आणि केव्हापर्यंत असेच राहायचे. मग मला आठवले की माझ्या समोर एक मुलगा राहतो आणि नेहमी माझ्याकडे बघतो, पण तो फार साधा स्वभावाचा होता आणि तो फक्त बघायचा, त्यानंतर तो काहीच म्हणत नव्हता. एक दोन वेळा माझ्या नवऱ्याला दारू जास्त झाल्यामुळे त्याने घरी आणून दिले होते. तेव्हा त्याच्यासोबत बोलणे झाले. अधून मधून आम्ही बोलायचो, पण माझ्या मनात त्याच्याबद्दल काही विचार नव्हते आणि तो नेहमी माझ्याकडे बघायचा. आता मी सुद्धा त्याच्याकडे बघू लागले. तो मला वहिनी म्हणायचा. शेजारी राहत असल्याने काम असेल तर मी त्याच्या घरी जाऊ लागले आणि त्याला छोटे मोठे काम सांगू लागले. तो फार निरागस होता. मी त्याच्यासोबत गोष्टी करू लागले आणि तो माझ्या बोलण्यामुळे त्याचे मन माझ्याकडे धावू लागले. आता आम्ही रात्री व्हॉट्सॲपवर बोलायचो आणि असे होऊन काही दिवस निघून गेले होते. आता मला पण तो आवडू लागला होता, कारण त्याचे बोलणे फारच चांगले होते आणि तो मला जीव पण लावत होता. त्याला गमतीने सुद्धा बोलले माझी तब्येत खराब आहे, तरी तो मला हॉस्पिटलमध्ये जाण्याची विनंती करायचा. तसेच अनेक गोष्टीवरून मी त्याचे मन ओळखले होते आणि असे वागून आम्हाला फारच दिवस होऊन गेले होते. त्यामुळे त्याचे मनातले मला सर्व कळले होते. एक दिवस तो माझ्याकडे आला तेव्हा माझा नवरा कामावर गेला होता. तो आला तेव्हा मी किचनमध्ये काम करत होते. तो येताच माझी मस्करी करू लागला आणि म्हणाला, घरी कोणीच नाही वाटते. मी त्याला म्हटले, हो कोणीच नाही आहे घरी. तर तो हसला आणि माझ्याकडे बघून म्हणाला, म्हणजे आपण दोघेच आहोत घरी. आणि त्याची त्या वेगळ्या ठिकाणी माझी मस्करी केल्यामुळे माझ्या अंगात सर्वत्र आग पसरू लागली. तसेच तो अजून तसेच करत होता आणि मला थरकाप सुटू लागला. त्याला माझी अवस्था कळली होती, म्हणून तो अजून जास्तच मस्करी करण्याचा प्रयत्न करत होता. पण मला आता त्याचे असे वागणे फार आनंदाचे वाटू लागले होते.
कारण मी या गोष्टीसाठी फार वाट बघत होते. मी त्याला म्हणाले, थांब जरा, मला कामे करू दे. तरी सुद्धा त्याचेच तसेच सुरू होते आणि मला अजून थरकाप सुटायचा. माझी अवस्था फारच बिघडत चालली होती आणि त्याला फारच आनंद येऊ लागला होता. मला तर काय करावे काय नाही असे झाले होते आणि तो सतत तेच करत होता. आता मी त्याला थांबायला सांगितले आणि आपले कामे करू लागले. तो हॉलमध्ये बसून होता. काही वेळाने माझे काम आटोपले आणि मी आपल्या खोलीत गेली. मी खोलीत जाताच तो माझ्या मागेच आला आणि मला पकडून आणि त्याचे हात तो स्पर्श होताच अचानक माझ्या शरीरात एक चमक होऊ लागली. आता तो काही न बघता आपला आनंद व्यक्त करू लागला आणि त्याला रोखणारे कोणीच नसल्यामुळे तो फार चांगल्या प्रकारे वेळचा आनंद घेत होता. मला तर फार छान वाटत होते आणि अनेक दिवसापासून आज मला या गोष्टी मिळू लागल्या होत्या. माझी अवस्था पाहण्यासारखी झाली होती. तसेच माझ्या चेहऱ्यावर या गोष्टीचे सुख दिसून येत होते. तो आपले काम फार चांगल्या प्रकारे करू लागला होता आणि मी त्याला प्रतिसाद देत होते. माझ्या प्रतिसाद मिळताच त्याला अप्रतिम आनंद घेऊ लागला होता आणि आम्ही या गोष्टीत आता फार आतमध्ये शिरलो होतो. आम्हाला कोणत्याच गोष्टीचे भान नव्हते आणि आम्ही त्या वेळेचा सदुपयोग करून घेत होतो. अनेक दिवसाची वाट आज पूर्ण होऊ लागल्यामुळे मला फारच आनंद येऊ लागला. हा आमचा पहिला अनुभव आम्हाला नेहमीच लक्षात राहील असे दिसून येत होते. पुरेपूर आनंद घेऊन आमचे शेवट झाले, पण त्याचे सुख आमच्या चेहऱ्यावर दिसून येत होते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.